तालुका येथील हबिशेवाडी येथे राहणारे भारत महारनूर यांची मोटरसायकल 29/7/24 रोजी चोरीला गेली होती. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे येथे 570/24 गुन्हा क्रमांकान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. दिनांक 31/7/24 रोजी कडलास येथे पेट्रोल पंपवर दोन विधिसंघर्षक बालक गाड्या चोरी करताना रेड हँड सापडले होते. त्यांच्याकडे अधिक सखोल विचारपूस केली, विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सांगोला येथील 9 गाड्या आणि जत येथील 4 गाड्या आकाश हातेकर राहणारा गिरडी याच्यासोबत मिळून चोरी केल्याचे कबुली दिल्याने ते 13 गाड्या आम्ही आकाश हातेकर याच्याकडून जप्त केलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.